नमस्कार, मी आहे सुवर्ण. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी भेट दिली आहे स्वामी समर्थांच्या मंदिराला.
चल.
भरपूर दिवसांनी म्हटलं जावा एकादशीला दर्शन करण्यासाठी.
असं.
तर हे आहे आमच्या येथील खूप सुंदर असं श्री स्वामी समर्थांचं मंदिर.
हम्म.
तिथे मी आणि आरू दोन्ही दर्शनाला गेलो होतो. तर असेही म्हणतात की प्रार्थना म्हणजे नुसतं शब्दांचा उच्चारच नसतो, तर तो आपण एक केलेला अनुभवही असतो आणि त्याचबरोबर आपण ईश्वराचे चिंतन करत असतो.
इथे.
तर ते चिंतन केल्याने आणि अनुभवाने आपल्याला जे सुख समाधान मिळते ते इतर दुसरी कुठेही नाही मिळत. तर इथे छान असं
हम्म.
स्वामी समर्थांचं दर्शन मी घेत आहे. सोबतच विठू रखमाईचे सुद्धा दर्शन झाले. या आवारामध्ये आल्यावर इतकं प्रसन्न वाटतं मनाला. इथे वरती सुद्धा खूप छान असे सुंदर पेंटिंग्स लावले आहेत स्वामी समर्थांचे. बाहेर आम्ही आल्यावर इथे सुंदर असे छान महादेवाचे पिंड होते, त्याचेही दर्शन घडले.
हॅलो. ठीक आहे.
त्यानंतर आम्ही गेलो, समोरच दत्तगुरूची मूर्ती होती, त्याचेही दर्शन झालं.
हम्म.
समोरच एक सुंदर छान असं वासरूचं मूर्ती होती. तुम्ही बघू शकता, खूप मोठं असं वडाचं छान झाड आहे इथे. खूप भारी वाटतं इथं. त्यामध्ये खूप छान प्राणी होता. तर असं आमचं छान दर्शन घडलं. इथे येऊन खूप छान वाटलं. तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर नक्कीच कमेंट करा.